Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागात अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन सर्रासपणे सुरू आहे. वाळू मुरुमाने भरलेल्या हायवा ट्रक वाहतुकीमुळे ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. वाळकी ते शंभरगाव येथील गायरान जमिनीच्या पट्ट्यातून मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम उत्खनन होत असल्यामुळे वाळकी तसेच शंभरगाव येथील रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात पाणी साचून मोटरसायकलवाल्या, ऑटोवाल्यांना, फोर व्हीलर वाल्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सोसावा लागतोय. त्यामुळे शंभरगाव येथील ज्येष्ठ नागरिक यांनी पुढाकार घेऊन आज रास्ता रोको आंदोलन केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते.
इकडे बघा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम वाहतूक चालू आहे. त्या काय काय अडचणी आहेत त्या मुरुम वाहतुकीच्या तुम्हाला, वाहतुकीच्या?
या ठिकाणी मी दत्ता काशीनाथ भोंग शंभरगावकर, शंभरगावहून बोललो. आम्ही सगळे इथं नागरिक. हे रस्त्या दुनियाचा खराब करून टाकलेला आहे. हे मुरुम कोण न्यायला याची काही चौकशी कराय कोणी बोलायला राजी नाही. सर्व उडवाउडवीचे धंदे चालू आहेत तिथं. तलाठी कोण होय की ते त्याला बोललं तर ते येईना आलंय टाइमला, ग्रामसेवक येईना आलंय. रोड इथं मारता बघा तुम्ही, इकडे जायला सुद्धा नीट नाही, इकडे काकांडीला जायला नीट नाही, किवळ्याला जा परेशानी आहे, कुणीकडे जा, शंभरगाव इथं अडकून पडलंय मधी. याच्यामध्ये कोणी बी याची दखल घ्यायला राजी नाही. मग आम्ही इथं गावकऱ्यांना आज इथं टिपरं बंद करून टाकलेले आता. आणि इथं जर कोणी आता आलं, काही रस्त्या झालं राहिलं, उद्या इथं रस्त्याचं आंदोलन करण्यात येणार आहे. रस्ता कायमचा बंद होणार आहे. शाळेतल्या लेकरायला जायला परेशानी व्हायली, गावात कोणाला शेताकडे जाता येणार आहे, कोणाला बाहेरच निघायणार आहे. चौकून गाड्या स्लिप व्हायला. आता दूधवाल्याची बोंबाबोंब उठली इथं. दोन चार दूधवाले पडले काल, दुष्काळी भल्याला होऊन गेल्या त्याच्या. याची भरपाई कोण देणार आहे? कोणी कोणाला बोलायला राजी नाही. सर्व उडवाउडवीचे धंदे चालू आहेत इथं. तलाटीन बाई काल वरी जाऊन आली म्हण, शंभरगावची तलाटीन
शंभरगावची तलाटीन बाई वरी जाऊन येऊन सुद्धा काही बंद करू शकणार.
बोला, बोला.
हे कोण कोणाला द्यायला की काय करायला की याची कोणी दखल घेणार आहे म्हणून आम्ही सर्व गावकऱ्यांनी इथं आज बंद करून टाकलेला आहे रस्ता.
फोन केलता, दोनचा
तहसीलदाराला ते आता आम्ही मोर्चा मोरी बघू कोणाला बोलायचं ते. आता तात्पुरता आम्ही इथं रोड बंद करून टाकलेला आहे.
या ठिकाणी वाहतूक बंद केली नाही तर तुमचं पुढचं काय भूमिका असेल?
पुढची भूमिका आमची काहीच नाही, याचा येऊन समस्या मिटवाव, सोक्ष मोक्ष लावावं, नाहीतर याचं मग काय ते बघावं, नाहीतर आम्ही हे चिखलामध्ये असले टिपरं चालू देणार नाही.
आम्ही आंदोलन रस्त्यावर उभं राहता.
हा.
रस्त्यावर उभं राहील तर शासन जिम्मेदार राहील.
आणि आमच्या
काय झालं राहिलं कोणाला आता कोणाचं कोण काय घ्या, इकडे दाबाय गेले तिकडे वाहनं दाबाले, तिकडून कोणी गाडी घातली, तिकडे कोणी
आणि आमच्या गावचा मुरुम नाही.
आणि मुरुम बी काय गावातला नाही.
हे मुरुम हा शासकीय आहे की खाजगी आहे? कोणाचा आहे मुरुम?
खाजगी मुरुम.
कोणाचा आहे?
कांदळ्या कोणी यालाय मालेत, माळावर चले टिपर तिकून याले.
वाळकीच्या ठिकाणाला अगोदर जात होती, वाहतूक होती, तिकडल्या ग्रामपंचायतीनं ते वाहतूक बंद केली आहे, मग इकडे केली आहे.
आमच्याकडे आली, इकडं आमच्याकडे आली, आम्ही बंद करायले. आमचे रोड खराब व्हायला तर आमची बायचं डिलिव्हरी झाली तर आम्ही जावा प्रश्न कसा राहील आमचा प्रश्न.
आम्हाला मोटरसायकलनं जायला आले.
6च्या नंतर कोणाला जाता येणार आले.
गावाची एवढी समस्या आहे, बस झालं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.